Hello everyone, welcome back to my channel. मी आज आलेली आहे स्विस इंटरनॅशनल स्कूलमध्ये. तर इथे काय आहे, इथे एक प्रोग्राम आहे मराठी संस्कृतीचा वारसा, जे नागपूर यांच्याकडनं संचलित आहे. त्यांनी इथे एक प्रोग्राम अरेंज केलेला आहे दुबईमध्ये. तर आपण तेच बघायला जाणार आहोत. साठी आम्ही सर्व आलेलो आहोत. तुझी पाय दाखवू परत म्हणते. सर्व आम्ही आलेलो आहोत या प्रोग्रामसाठी. तर चला तर मग बघूया काय आहे एक्झॅक्टली प्रोग्राम. फूड स्टॉल असे मस्तपैकी अरेंज केलेले आहेत.
तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि मान्यवरांचे आभार.
मोनाचाच आवाज.
महाराष्ट्राच्या बाहेर राहून या परदेशात देखील आपण महाराष्ट्राचा वारसा जपतो, ही म्हणजे खरंच अभिमानाची गोष्ट. आणि आपण सगळे आज इथे एकत्र येऊन महाराष्ट्र दिन साजरा करतोय.
काय झालं ग?
मराठीचा सांस्कृतिक वारसा दाखवायचा ना.
हो.
बघ, ही पुस्तकं आणली मी.
अच्छा.
यात आपल्या जिल्ह्याचे फार सुंदर वर्णन केलंय.
हो का?
मग बघ, मी वाचते, तूही बघ आणि आपण प्रेक्षकांनाही दाखवूया.
हो, चल.
चैत्र नेसतो 17 साड्या. कविता फार सुंदर आहे. चैत्र नेसतो 17 साड्या.
अच्छा.
वैशाख ओढतो वऱ्हाडच्या गाड्या.
असा या आनंद यात्रेत आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
सुंदरच.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वकार्येषु सर्वदा.
सरप्राईज आहे सगळ्यांसाठी माझ्याकडे.
धरानंद लोक दिवास प्रियत्वा.
कवी बुद्धिनाथं कवीनां नमामि. बुद्धिदाता, विद्यापती, गणपती, गजवक्त्र, शूर्पकर्ण अशा विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या गणपतीची महती आपल्या भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण.
गणपती हा कार्यसिद्धीचा स्वामी. त्याच्या नुसत्या स्मरणानं विघ्नांचा नाश होतो. आपत्तीचं बिमोड करण्याचं बळ अंगी संचारतं.
म्हणूनच कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती स्तवनानं, गणपती वंदनेनं करतात.
मग आपणही आपल्या कार्याची सुरुवात गणपती स्तवनानं, गणपती वंदनेनं करूया.
पूर्ण लाईफ.
गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेत् नित्यं मायुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्र चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपती द्वादशे तु गजाननाय
कशी लावू का पिन अशी दिसेल?
मंगलमूर्ती होते जीव जडला चरणी तुझिया आदिबंधू तुझ मोरया. गजानन.
ही मात्र आपली भारतीय संस्कृती, जी गंगेसारखी पवित्र आहे, झुळझुळ वाहणाऱ्या झऱ्यासारखी स्वच्छ, सुंदर, निर्मळ आणि प्रवाही आहे.
कर्म, ज्ञान, भक्ती यांचा जिवंत महिमा म्हणजे भारतीय संस्कृती. जे काही सुंदर सत्य शिव दिसे ते घेऊन वाढणाऱ्या ह्या संस्कृतीला माझे शतशः प्रणाम.
गंगेची मंगलता, सिंधूची सुंदरता, यमुनेची रम्य कथा या इथे, यमुनेची रम्य कथा या इथे. गोड गोड राम नाम शंभूचे परमधाम, राधेचा रमण श्याम या इथे, राधेचा रमण श्याम या इथे. वेदांचे पारायण, वाल्मिकीचे रामायण, देवांचे पौरायण या इथे. देवांचे पौरायण या इथे. संतांचे पुण्यचरण, दुष्टांचे गर्वहरण, दातांचे रम्य नयन या इथे. दातांचे रम्य नयन या इथे. शिवबांचे शूरत्व, नारीचे सतीत्व, शांतीचे अमरत्व या इथे. शांती वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
विजयध्वजाचं प्रतीक, विजयानंदाचं उल्हासाचं चिन्ह. अहो, ज्याच्या नुसत्या फडकण्यानं शत्रूंच्या हृदयाचा थरकाप होतो तो ध्वज, आणि ज्याच्या फडकण्यानं तुमच्या आमच्यासारख्या सज्जनांच्या मनात आनंदाच्या उर्मी उसळतात तो ध्वज.
परदास्यत्व झुगारून भारत स्वतंत्र झाला. त्यानं आपल्या अतुलनीय पराक्रमाचा झेंडा आकाशात उंच फडकावला. स्वातंत्र्याच्या इच्छांना जणू रेशमी वस्त्रच लपेटलं. मस्तकावर ताम्रपत्राचा मुकुट परिधान केला.
कडू, आंबट, गोड असे जीवनात येणारे अनुभव पचवण्याची शक्ती प्रदान केली. गळ्यात फुलांच्या माळा घालून उंच उभ्या राहिलेल्या या ध्वजाला गुढी आणि साजऱ्या होणाऱ्या दिवसाला म्हणतात गुढी पाडवा.
आली चैत्र शुद्ध प्रतिपदा. समतेची फडकवू ध्वजा उंच गगनात जी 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 जी. फडकवू ध्वजा उंच गगनात जी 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 जी. फडकवू ध्वजा उंच गगनात जी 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 जी. घरोघरी तोरणे बांधा उभा.
वैशाख शुद्ध तृतीया एक महिन्यासाठी माहेराला वास्तव्याला येते. चैत्रांगणानं सजलेली पृथ्वी तिच्या
तोरण सजले, बाजारवेळेत चांदण्या वाढल्या, चंद्रकोरीची कांकणं घातली, लवबिंदूंची पैठणी, अशा साजानं तुळशी माता नटली आणि चैत्रगौर म्हणून माहेरी आली.
हो.
पाना फुलांच्या मांडवात तिच्यासाठी झोके बांधले गेले. हे होय चैत्रांगण.
हो ना, बघ ना, तिने तेच.
माहेरपणाला आलेल्या गौरीला असं
गौरीला घरातील जावा सासूरवाशिणी महिमा उघडतात, शेजारणींना हळद कुंकवाला बोलवतात, त्यांना कैरीची डाळ, आंब्याचं पन्ह.
चंद्राची कोर प्रमोदरावाचं नाव घेऊन पूजिते चैत्र गौर.
दुबईकर.
इकडे आलो ना आता, तुम्ही घ्यायलाच पाहिजे.
नाती जुने झाले तरी रंग अजूनही ताजा आहे. नाते जुने झाले तरी रंग अजूनही ताजा आहे. मिलिंदराव सोबत असताना प्रत्येक दिवस आनंदाचा आहे.
हळदी कुंकू छान झालं.
कंठ दाटला, ओघळले आसू सुखे कंठ दाटला, राम जन्मला ग सखी, राम जन्मला, राम जन्मला ग सखी, राम जन्मला, राम जन्मला ग सखी, राम जन्मला, राम जन्मला ग सखी, राम जन्मला. दुसरी प्रहरी जात होते मथुरे बाजारला, कोण येऊन वाट माझी लागला अडवायला. वाट माझी अडवून दही दूध खाऊन मस्करी करून फुटली रे बांगडी. बाई कशी हरी मला विचारता, असून द्या तशी हरी मला विचारता. शब्दांनी मोहवितो करुनी प्रश्न वेगळा, शब्दांनी मोहवितो करुनी प्रश्न वेगळा, करुनी प्रश्न वेगळा. रास रंगली सुरेख झाली.
आली घरा, मोती पोळ्यांनी ओटी भरा. महालक्ष्मी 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 आली घरा, मोती पोळ्यांनी ओटी भरा. अष्टमीला 16 प्रकारच्या सोहळ्यांनी नटून समारोपाचे भोजन घेऊन तिसऱ्या दिवशी पुनरागमनाय च अशा आठवणीच्या अक्षदा उधळून महालक्ष्म्या स्वस्थानी जातात.
आपण उभ्या केलेल्या या महालक्ष्म्या समर्पण केलेल्या षोडशोपचारांचा स्वीकार करून आपल्या आयुष्यातील उभारी कायम ठेवण्यासाठी आपल्या मागे उभ्या आहेत, अशी सर्वसाधारण श्रद्धा आहे.
भाद्रपद शुद्ध चतुर्थीला मोठ्या समारंभपूर्वक आलेला गणराया अनंत चतुर्दशीला स्वस्थानी जायला निघतो, तेव्हा सारा जनसागर हेलावून जातो. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी ते कृपा जयाची.
अगं ते बघ.
हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा होती. मी मजवर सत्तेला आरूढ होऊ देणार नाही, होऊ देणार नाही. किंबहुना आईच्या मायेने मी मातृमुखी सत्तेचा निर्वाह करेन.
मन ना जोरात, मन ना जोरात. जय.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो!
जगदंब.
विजय असो!
राजा शिवछत्रपती महाराजांचा.
विजय असो!
राजा शिवछत्रपती महाराजांचा.
विजय असो!
राजा शिवछत्रपती महाराजांचा.
विजय असो!
नमो पार्वती पते.
हर महादेव!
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 जगदंब.
राज है. जय शिवराज है.
मराठी संस्कृतीचा वारसा जपण्याची ही नागपूरची संस्था जे कार्य करते, अतिशय छान आहे आणि खरंच खूप छान असा कार्यक्रम झाला. दुबईमध्ये येऊन त्यांनी अतिशय छान असं प्रेझेंटेशन दिलं आणि खूप छान असा कार्यक्रम होता. यामधून आपल्याला मराठी संस्कृती आपण करतो, आपले सणवार हे सर्वच साजरे करतो, पण बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला माहिती नसतं त्या मागचा उद्देश काय असतो, तर ते यातून कळालं. आणि मेन म्हणजे आपली जी पुढची पिढी आहे, आपले मुलं वगैरे, त्यांना देखील मराठी सण कोणते असतात आणि कशाप्रकारे आपण साजरे करतो हे या माध्यमातून कळतं. तर खरंच खूप अप्रतिम असं कार्यक्रम झाला आणि तुम्हाला देखील व्हिडिओ पाहून आवडला असणारच आहे. तर नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
संभाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! हर हर महादेव! हर
तर अशी.